आज आपण एकदम रसरशीत असा दुधी भोपळ्याचा हलवा बनवतोय आणि मुख्य म्हणजे हा हलवा बनवण्यासाठी ना आपण साखर अजिबात वापरणार नाही आहोत, त्याचबरोबर दूध, दूध पावडर किंवा खवा अजिबात वापरणार नाही, तरीसुद्धा एकदम रसरशीत असा हा हलवा बनवून तयार होतो. चला तर मग पटापट रेसिपीला सुरुवात करूया. तर हा हलवा बनवण्यासाठी इथे एक मी दुधी भोपळा घेतलेला आहे आणि हा आपल्याला पहिल्यांदा तासून घ्यायचा आहे आणि तासून झाल्यानंतर लगेच मी किसून घेणार. आणि महत्त्वाचं म्हणजे किसून हा ठेवायचा नाही, किसल्याबरोबर आपल्याला तुपामध्ये हा टाकायचा आहे, नाहीतर त्याचा रंग आहे ना हा थोडासा असा काळपट व्हायला लागतो. तर इथे मी लगेच कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तूप घालून घेतलं आहे. तुपावर मी काजू आणि बदाम घातलेले आहेत, तुम्हाला जे आवडतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही वापरू शकता. तर पहिल्यांदा इथे काजू आणि बदाम भाजून घेते आणि हा जो हलवा आहे हा मी 1 चमचा तुपामध्येच बनवलेला आहे. काजू आणि बदाम भाजून जे तूप उरलेलं आहे ना त्याच्याचमध्ये हा मी किसलेला दुधी घालते. दुधी आहे ना किसून जास्त वेळ ठेवला ना की थोडासा असा काळपट पडायला सुरुवात होते तो. किसलेला सगळा दुधी कढईमध्ये घालून झाल्यानंतर आपल्याला थोडासा हा परतून घ्यायचा आहे. हा जो दुधी भोपळ्याचा हलवा आहे ना हा एकदम मंद आचेवरच शिजवायचा आहे आपल्याला. मंद आचेवर शिजवला ना की एकदम असा दाटसर असा होतो हा आणि एकदम रसरशीत असं व्हायला मदत होते त्यामुळे. आणि गॅसवर शिजवत असाल तर एकदम बारीक गॅसवरच हा दुधी भोपळ्याचा हलवा शिजवायचा. याच्यावर झाकण ठेवलं ना की त्याला आपोआप पाणी सुटतं, त्याला बाहेरून पाणी वगैरे काही घालावं लागत नाही. हे बघा इथे पाणी सुटलेलं आहे, किती पाणी आलंय ते बघा. या पाण्यामध्येच आपला हा दुधी भोपळा शिजणार आहे. आणि हा जो आहे ना हा जास्त शिजवावा लागत नाही. जास्त शिजवलं ना की ह्याच्यात जे पौष्टिक घटक असतात ना ते कमी होतात. तर आता इथे मी झाकण ठेवून व्यवस्थित असं शिजवून घेते. जोपर्यंत हलवा शिजतोय ना तोपर्यंत इथे मी नारळ कातून घेतलेला आहे. इथे मी हे 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे कातलेलं. हा दुधी भोपळ्यातलं पाणी थोडंसं आटलं ना की आतमध्ये मी मनुका घालून घेते. हे मी तुपावर परतल्या नव्हत्या, मनुका आणि भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत इथे. तुम्हाला हव्या असतील तर घाला, नाही वापरल्यात तरी चालू शकतात. आणि त्याच्यानंतर एक वाटी भरून खोबरं घातलेलं आहे. आपण इथे दूध किंवा दूध पावडरऐवजी इथे खोबरं वापरलेलं आहे. खोबऱ्यामुळे खूप छान अशी चव येते, पण खोबरं हे असं घातल्यानंतर आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे.
इथे मस्तपैकी असं खोबरं आणि दुधी भोपळा छान असं शिजलेले आहेत. पाणी सगळं आटलेलं आहे, तुम्ही बघू शकता ह्याच्यातलं. जे दुधी भोपळ्याचं अंगचं पाणी होतं ना त्याच्याचमध्ये हा शिजवलेला आहे, बाहेरून काही पाणी वगैरे घातलेलं नाही आहे. आता काय करायचं, ह्याच्यामध्ये एक वाटी भरून इथे गूळ घातलेला आहे. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी तुपात जे आपण तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स ते घालून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर इथे मी जायफळ आणि वेलचीची पावडर घालून घेते आणि हे सगळं व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. हा जो दुधी भोपळ्याचा हलवा आहे ना हा प्रत्येकाकडे खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनवला जातो, पण ही एकदम वेगळी अशी पद्धत आहे ज्याच्यामध्ये आपण खोबऱ्याचा वापर केलेला आहे. खूप छान असा हलवा होतो हा. आता ह्याला काय करायचं, गूळ घातल्यामुळे मी एक वाफ काढून घेते ह्याच्यावर झाकण ठेवून, म्हणजे गूळ आपलं सगळं व्यवस्थित असं वितळलं जाईल. इथे आपलं गूळ व्यवस्थित असं वितळलेलं आहे आणि थोडंसं असं पाणी सुटल्यासारखं होतं बघा. गूळ वितळल्यामुळे गुळाचं जे पाणी आहे ते तयार झालेलं आहे आणि हे आता आपल्याला ह्याच्यावर झाकण वगैरे काही ठेवायचं नाही आहे, हे असंच ओपन ठेवून शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे पाणी सगळं हे असं उघडं ठेवलं ना की पाणी सगळं निघून जाणार. हे बघा इथे बघू शकताय पाणी सगळं निघून गेलेलं आहे आणि मस्त रसरशीत असा हलवा आपला बनवून तयार झालेला आहे. दुधी भोपळ्याचा हलवा बनवताना महत्त्वाची काळजी कोणती घ्यायची, तर दुधी किसल्यानंतर तो लगेच तुपावर कढईमध्ये घालायचा. कारण काय, दुधी भोपळा आपण ज्यावेळी किसायला घेतो ना त्यावेळी किसतानाच तो काळा पडायला सुरुवात होते. जर का तो काळा पडला ना तर तो धुवायचा वगैरे नाही, धुतल्यानंतर आतमधले जे पौष्टिक घटक असतात ना ते निघून जातात आणि त्याचप्रमाणे आपल्या हलव्याची जी चव आहे ना ही पण उतरते. हा दुधी भोपळ्याचा हलवा आहे ना हा आपल्याकडे सणासुदीला आवर्जून बनवला जातो. तर तुम्हीसुद्धा असा दुधी भोपळ्याचा हलवा एकदा नक्की बनवून बघा आणि कसा होतो हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि असंच मस्त मस्त खावा, सुशेगात रवा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.